नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul Sir Only ह्या युट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आजचं जे आपलं टायटल आहे काय, बेसिक इंग्लिश ग्रामर, पण हे मराठीमध्ये आहे, खास आपल्या महाराष्ट्रीयन लोकांसाठी. बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला आज मी Noun मध्ये Abstract Noun ह्या विषयी आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. ह्या आधीचे जे काय म्हणजे प्रॉपर, कॉमन आणि कलेक्टिव्ह हे जे काय Noun आहेत ह्यांची मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि वरती आय बटनमध्ये पण देते, ते पाहून घ्या. मग तुम्हाला हे पुढचे पण कन्सेप्ट क्लिअर होतील. बघा, Noun हे आपल्याला का शिकायचे आहेत? कारण की Noun ही एक शब्दाची जात आहे, म्हणजेच काय, पार्ट्स ऑफ स्पीचेस, म्हणजे शब्द, म्हणजे जे आठ जाती आहेत. जशा बघा, तुम्हाला फॉर एक्झाम्पल सांगतो, पार्ट्स ऑफ स्पीचेस हे किती आहेत? आठ आहेत, बरोबर. ह्या आठ जाती, ह्या शब्दांच्या आठ जाती मिळून एक तुमचं काय होतं, एक अर्थपूर्ण वाक्य तयार होतं. मग त्यातलं Noun एक ही एक शब्दाची जात आहे. बघा, लक्षात ठेवा, तुम्हाला अर्थपूर्ण वाक्य बनवण्यासाठी noun, pronoun, preposition, conjunction, adjective, adverb ह्या गोष्टी तुम्हाला डिटेल्समध्ये माहिती असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला पुढच्या गोष्टी म्हणजे ग्रामरच्या गोष्टी आकलन होण्यासाठी तुम्हाला हेल्प होईल. बघा, आजचा आपला जो कन्सेप्ट आहे ह्याच्यातला तो आहे तुमचा Abstract Noun. बघा, Abstract Noun म्हणजे काय हे आधी समजून घ्या. Abstract Noun म्हणजे काय? भाववाचक नाम. बघा, भाववाचक नाम. आता भाव आपण ह्याला सेपरेट घेऊ. भाव, भाव म्हणजे काय असतं की तो आपला बाजारातला भाव नाही, म्हणजे तुमच्या भावना. बघा, लक्षात ठेवा, Abstract Noun म्हणजे काय, भाववाचक नाम. ह्याच्यामध्ये तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे की जिला आपण पाहू शकत नाही किंवा स्पर्श करू शकत नाही किंवा फक्त सॉरी केवळ आपण त्याला मनाने कल्पना करू शकतो, विचार करू शकतो किंवा जाणू शकतो. अशा स्थितीच्या, वृत्तीच्या, गुणाच्या, भावनेच्या, कल्पनेच्या, क्रियेला सॉरी क्रियेच्या किंवा विचार पद्धतीच्या नावास आपण काय म्हणणार, भाववाचक नाम. बघा, लक्षात काय घ्यायचंय तुम्हाला, जे अशी की जिला आपण पाहू शकत नाही. बघा, काइंडनेस म्हणजे दयाळू, आपण पाहू शकतो का? बघा, काइंडनेस मी लिहून देतो. काइंडनेस काय आहे तुमचं? काइंड म्हणजे दयाळू आणि त्याचं Abstract Noun काय होईल? काइंडनेस म्हणजे दयाळूपणा. बघा, दयाळूपणा हे तुम्ही पाहू शकता का? नजरेने पाहू शकता का? नाही. स्पर्श करू शकता का? नाही. फक्त तुम्ही काय करू शकता, त्याला फील करू शकता. म्हणजे स्पर्श करू शकत नाही. तुम्ही हे बोर्ड बघा, बोर्डला तुम्ही स्पर्श करू शकता, हे एक तुमचं नाव नाही, बरोबर. नंतर जसं की बघा हिमालय, हिमालय का एक माउंटेन आहे, बरोबर, त्याला तुम्ही स्पर्श करू शकता. पण इथं तुम्ही ह्या गोष्टीला स्पर्श करू शकता का? हिला फक्त तुम्ही काय करू शकता, कल्पना करू शकता किंवा जाणू शकता. म्हणजे जसं की बघा, तुम्हाला एखादं आता एखादा व्यक्ती खूप प्रामाणिक आहे, त्याची लॉयल्टी म्हणजे काय, प्रामाणिकपणा, हे तुम्ही पाहू शकता का नजरेने? तुम्ही स्पर्श करू शकता का? नाही. बघा, म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे लक्षात ठेवायचं की फक्त तुम्ही त्याला काय करू शकता, जाणू शकता, कल्पनेने विचार करू शकता. मग त्याच्यामध्ये पण काय गुण आहेत, क्रिया आहेत, म्हणजे बघा जसं की स्थिती आहे, गुणदर्शक आहे, नंतर कृतिदर्शक आहे, असे त्याचे तीन विभाग पडलेले. बघा आपण ते पाहून घेऊ. हे लक्षात आलं तुमच्या भाववाचक नाम. बघा परत एकदा सांगतो, जिला आपण पाहू शकत नाही किंवा स्पर्श करू शकत नाही अशा तुमच्या भावना, मग त्याच्यामध्ये त्यामध्ये सगळं आलं तुमचं. मग बघा स्थिती आलं, वृत्ती आली किंवा गुण आलं, बरोबर, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यात आल्या. आता बघा ह्या ऍबस्ट्रॅक्ट नाउनचे तीन प्रकार पडलेले. बघा पहिला जो आहे काय, क्वालिटी. क्वालिटी म्हणजे काय, गुणदर्शक. गुणदर्शक काय, गुणदर्शक म्हणजे ह्यातनं काय होतं की तुमचे गुण दिसून येतात. जसे की बघा, अं, जसे की बघा विजडम म्हणजे शहाणपणा, लॉयल्टी, बरोबर. त्याच्यानंतर आहे तुमचं करेज म्हणजे धैर्य, बरोबर. त्याच्यानंतर त्याचा दुसरा प्रकार पडलेला आहे काय तुमचं स्थितीदर्शक म्हणजेच काय, स्टेट. स्टेट म्हणजे काय तुमची स्थिती. ओके, बघा स्थितीदर्शक. आता ह्याच्यामध्ये काय की स्थितीदर्शक म्हणलं तर काय की तुमची त्यावेळेसची अवस्था. बघा आता चाइल्ड, चाइल्ड म्हणलं तर काय मूल, बरोबर. चाइल्ड म्हणजे काय मूल. आता ह्याची अवस्था लहानपणाची, मग त्याला काय म्हणणार आपण चाइल्डहुड म्हणजे बाल्य अवस्था. म्हणजे अशा ज्या अवस्था आहेत ह्या दर्शवण्यासाठी त्याला आपण काय म्हणणार इंग्रजीमध्ये स्टेट. कशामध्ये, ऍबस्ट्रॅक्ट Noun मध्ये. त्याला मराठीमध्ये काय म्हणणार स्थितीदर्शक. आता त्याच्यामध्ये बघा तुमचं आलं चाइल्डहुड, बघा चाइल्डहुड. त्याच्यानंतर आलं तुमचं फ्रीडम, फ्रीडम. त्याच्यानंतर आली तुमची पुवर्टी. ओके, आता ह्याच्यानंतर आहे त्याचं तिसरं, तिसरं काय आहे तुमचं कृतिदर्शक. कृतिदर्शक म्हणजे काय ऍक्शन. बघा ऍक्शन.
ऍक्शन म्हणजे काय? कृतीदर्शक. म्हणजे ह्यातनं काय दिसते की तुमची कृती दिसते, बरोबर. म्हणजे तुम्ही काय ऍक्शन घेतली किंवा काय ऍक्शन आहे ते त्यातनं दिसून येते. जसे की बघा मोमेंट, काय मोमेंट. नंतर काय आहे तुमचं लाफ्टर म्हणजे हसणे. नंतर काय थेफ्ट म्हणजे चोरीचे ऍक्शन, बरोबर. बघा हे ऍबस्ट्रॅक्ट नाउनचे काय आहेत, तीन गट पडलेले आहेत. कुठलं पहिलं समजून घ्यायचंय तुम्हाला, क्वालिटी म्हणजे गुणदर्शक, दुसरा आहे स्टेट म्हणजे स्थितीदर्शक, आणि तिसरा आहे ऍक्शन म्हणजेच काय कृतीदर्शक. हे त्याचे एक्झाम्पल्स दिलेले आहेत. बघा आता ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला अजून एक गोष्ट समजून घ्यायची, बघा बारीकीने समजून घ्या कन्सेप्ट. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून एक गोष्ट समजून घ्यायची, काइंड मॅन म्हणजे काय, दयाळू माणूस, बरोबर. काय आता ह्याच्यामध्ये पण बघा मॅन हे काय तुमचं नाऊन आहे. आता ह्याच्यात तुम्ही काइंडला वेगळं करू शकता. कसं, काइंडनेस. बघा भाववाचक नाम मूळच्या नामापासून स्वतंत्रपणे वेगळे करता येणे शक्य आहे. बघा हे काय मूळचं नाव काय मॅन, त्याच्यापासून आपण काइंडला काय केलं, काइंडनेस केलं, बरोबर. असं तुम्ही त्याच्यामध्ये करू शकता. हे कसं तुमच्या ज्ञानेंद्रियांना जे फील होतं तेच तुम्ही ऍबस्ट्रॅक्ट Noun मध्ये दाखवू शकता आणि त्याच्यामध्ये म्हणजे समजू शकता. आता ह्याच्यानंतर काही मी कॉमन Noun पासून बनवलेले Abstract Noun आणि ऍडजेक्टिव्ह पासून बनवलेले काही तुम्हाला फॉर एक्झाम्पल म्हणून देतोय. बघा हे तर आहे काय कॉमन Noun. बघा कॉमन Noun, कॉमन Noun म्हणजे काय, सामान्य नाम. ह्याचं मी एक्सप्लेनेशन केलेलं आहे, पाहून घ्या खाली डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. ह्याचा Abstract Noun मध्ये काय होईल ते पाहून घ्या. बघा हिरोचं काय होणार, हिरोइझम. बघा हिरो हे तुमचं कॉमन Noun आहे. आता ह्याचं Abstract Noun का होईल, हिरोइझम. नंतर काय आहे मदर.
मदरचं काय होईल? मदरहूड. त्याच्यानंतर काय आहे? फ्रेंड. हे कॉमन नाऊन आहे फ्रेंड. याचं नाऊन काय होणार? Sorry, abstract noun friendship. Okay, त्यानंतर काय आहे? एजंट. एजंटचं काय होणार? एजन्सी. ओके, हे झालं तुमचं काय कॉमन नाऊनचे थोडे बहुत एक्झाम्पल दिले होते. आता हे तर तुम्हाला काय करायचंय, ऍडजेक्टिव्ह ऍडजेक्टिव्ह नाऊनचं Abstract Noun कसं करणार बघा. ऍडजेक्टिव्ह नाऊन म्हणजे काय? सॉरी, ऍडजेक्टिव्ह नाऊन येत नाही, ऍडजेक्टिव्ह फक्त. बघा, ऍडजेक्टिव्ह जर असेल तर त्याचं तुम्हाला Abstract Noun कसं करायचं बघा. पहिला आहे काय तुमचं लॉंग. लॉंगचं काय होणार? लेंथ. ओके, नंतर काय? ग्रेटचं. ग्रेटचं काय होणार? ग्रेटनेस. नंतर काय? ऑनेस्ट. ऑनेस्टचं ऑनेस्टी. नंतर आहे हाय. त्याचा Abstract Noun काय होईल? हाईट. बघा, हे तुम्हाला काही मी कॉमन थोडेसे माझ्याकडे एक्झाम्पल्स होते ते तुम्हाला दिलेले आहेत. बघा, ह्याच्यामध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला पहिलं सबस्क्राईब करा आणि पुढील सेशनमध्ये आपण त्यानंतरचा जो कन्सेप्ट असेल तो पाहून घेऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.